मुंबईमध्ये घातपाताचा डाव हा दिल्लीच्या स्पेशल सेलनं उधळलेला आहे. पाकिस्तानी हँडलर सोबत कॉन्टॅक्टमध्ये राहून, त्यांच्या संपर्कात राहून मुंबईतले दोन दहशतवादी मुंबईमध्ये घातपाताचा डाव रचत होते. याशिवाय देशातनं तीन आणखी अतिरेकी पकडले जे पाकिस्तानी हँडलरच्या कायम संपर्कात होते. या पाच दहशतवाद्यांच्या जबानीतून आणि त्यांच्या चौकशीतून खूप महत्त्वाची माहिती ही नॅशनल एजन्सीज, मुंबई पोलीस आणि दिल्ली पोलिसांना मिळालेली आहे. जो स्पेशल सेल आहे त्यांना यातनं काही जी माहिती महत्त्वाची उघड झाली आहे त्याच्या आधारे आणखी चौकशी वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून सुरू केली आहे. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल या तुमच्या लोकप्रिय प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मुंबईत दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त झाले, सिमीचं नेटवर्क पूर्णपणे संपवलं गेलं, इंडियन मुजाहिदीनचं जे मॉड्यूल काम करत होतं तेही बस करण्यात आलं होतं. राकेश मारिया असतील, केपी शर्मा असतील, आणखी काही महत्वाचे पोलीस अधिकारी मुंबईमध्ये हे सातत्यानं काम करत होते. पण गेल्या काही काळामध्ये दहशतवाद्यांचं नेटवर्क मुंबईमध्ये कुठे काम करत असेल याचा मागमूसही आपल्याला लागत नव्हता आणि कुठल्याही पद्धतीचा बॉम्बस्फोट सुद्धा मुंबईत गेल्या काही काळात झाला नव्हता. पण याचा अर्थ असा नव्हे की मुंबई दहशतवाद्यांच्या रडारवर नाही. मुंबई ही कायम दहशतवाद्यांच्या आणि पाकिस्तानी हँडलर द्वारा संचालित वेगवेगळ्या मॉडेलच्या निशाण्यावर राहिली आहे आणि त्यांचे आका सातत्यानं मुंबईवर लक्ष ठेवून आहे. याचं कारण असं की जो आफताब कुरेशी वय 25 हा कल्याणचा राहणारा आणि सुफियान अबू बकर हा मुंब्राचा राहणारा केवळ 20 वर्षाचा रॅडिकलाइज झालेला युवक आहे. रॅडिकलाइज म्हणजे त्याचं ब्रेन वॉशिंग झालेलं आहे जिहादच्या नावाखाली आणि जे पाकिस्तानी हँडलरच्या संपर्कात राहतात वेगवेगळ्या पद्धतीनं. हे दोन महत्वाचे नावं पुढे आली आहे या पाच दहशतवाद्यांच्या मधून, जी कल्याण आणि मुंब्राची आहे. मुंब्रामध्ये अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज यापूर्वी सुद्धा चालत होत्या. पडघा बोरिवली नावाचं एक मुंबई ते नाशिक रस्त्यावरचं भिवंडी नंतरचं एक ठिकाण आहे जिथला साकिब नाचन हा याच वर्षी तिहार जेलमध्ये ब्रेन हॅमरेजनी जुलैच्या महिन्यामध्ये मरण पावला. या साकिब नाचनला मुंबई पोलिसांनी किंवा मुंबई पोलीस महाराष्ट्रात ज्या यंत्रणा काम करत होते त्यावेळी एटीएसने अटक केली होती. नंतर तो जामिनावर होता.
आणि पुन्हा त्याला 2023 मध्ये अटक केली आणि त्याला तिहार जेलमध्ये बंद केलं होतं. तिहार जेलमध्ये असतानाच त्याला या वर्षी ब्रेन हॅमरेज झाला आणि तो मरण पावला. या साकिब नाचनचा प्रभाव आफताब कुरेशी आणि सुफियानवर असल्याची माहिती सुद्धा चौकशीतून पुढे आली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की पूर्वी कधीतरी पडघा बोरीवलीमध्ये इथे दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिलं जायचं. पडघा बोरीवलीच्या मागे जो जंगलाचा परिसर होता तो. यातनं पुन्हा एकदा काही वर्षाच्या काळानंतर साकिब नाचनला अटक झाली. साकिब नाचन हा अजूनही पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या संपर्कात आहे असं सांगितलं जात होतं. आणि साकिब नाचनचा प्रभाव या आफताब कुरेशी आणि सुफियान अबुबकरवर असावा ही या चौकशीतली अत्यंत चक्रावून टाकणारी गोष्ट आहे. आणि म्हणूनच मुंबईमध्ये यापूर्वी ज्या ज्यावेळी बॉम्बस्फोट झाले होते त्या त्यावेळी वेगवेगळ्या पद्धतीचे नेटवर्क कसे काम करत होते, स्लीपर सेल कसे काम करत होते, दहशतवाद्यांना प्रशिक्षण कसं दिलं जात होतं, IED सारखे अत्यंत स्फोटक पदार्थ कसे तयार केले जात होते, प्रेशर कुकरमध्ये बॉम्ब टाकून 2007ला मुंबईच्या 7 लोकल ट्रेनमध्ये वेगवेगळ्या स्टेशनवर कसे धमाके करण्यात आले होते हेही आपण पाहिलं आणि अनेकांचा त्यात मृत्यूही झाला होता. पण त्यातले आरोपी पुरावे अभावी सुटले ही बाब वेगळी. पण मुंबईमध्ये अशा पद्धतीनं छुप्या पद्धतीनं काम करणारे हे सगळे लोक आपण पाहिले होते, दहशतवादी वेगवेगळ्या मॉडेलमधले, नेटवर्कमधले. त्यामुळे मुंबई पोलीस, ATS जे आता चर्चेत नाही, मुंबई क्राईम ब्रांच सुद्धा चर्चेत नाहीये, कारण मुंबईमध्ये तशा पद्धतीच्या खूप मोठ्या घटना आपल्याला गेल्या काही काळामध्ये दिसल्या नाही. म्हणजे गणेशोत्सव होऊन चुकला, दिवाळी आता येते, दसरा, दिवाळी, नवरात्र या काळामध्ये सातत्यानं धमक्या यायच्या किंवा वेगवेगळे इंटेलिजन्स इनपुट यायचे आणि पोलिसांकडून त्या बातम्या प्रसार माध्यमांना दिल्या जायच्या. पण आता आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एका नव्या पद्धतीचं ट्रेनिंग सुरू झालं, त्याला आपण डिजिटल ट्रेनिंग म्हणूया किंवा आपण त्याला ऑनलाईन प्रशिक्षण म्हणूया, जे एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून दिलं जातं. पूर्वी फोन टॅप व्हायचे आणि फोनवरून ज्या हालचाली त्यांना टिपता यायच्या पोलीस यंत्रणांना किंवा सुरक्षा यंत्रणांना, इंटेलिजन्स ब्युरोंना, त्यावरून त्यांना कळायचं की मुंबई, दिल्ली किंवा हैदराबाद ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी बॉम्बस्फोट झाले किंवा जे सेन्सिटिव्ह ठिकाण आहे किंवा व्हायटल इन्स्टॉलेशन्स आहेत देशातले, की या या जागा या दहशतवाद्यांच्या रडारवर आहे. पण आता फोन टॅप होतात म्हणून फोनचा वापर केला जात नाही, तर एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. हे एन्क्रिप्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्म अत्यंत महत्वाचे आहे. हे encrypted online social media group अत्यंत महत्वाचे आहे, कारण यातून या मॉडेलमध्ये काम करणाऱ्या दहशतवाद्यांनी पाकिस्तानमधल्या त्यांच्या हँडलरकडून प्रशिक्षण घेतलं होतं. बरं, यांच्याकडून जे साहित्य जमा झाले त्याची यादी मी तुम्हाला वाचून दाखवतो, त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की हे किती खतरनाक मॉडेल होतं आणि यांच्या मनसुब्यामुळे पोलीस यंत्रणांनी कसं पाणी फिरलेलं आहे, यांचे डाव कसे उधळून लावले आहेत. Sulphur powder, sodium bicarbonate, ball bearings जे वापरले जातात बॉम्बमध्ये, gas mask, electric wire, fuse point, cartridges, IED component आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा वापर, जो खास करून इम्प्रोवाइज जे स्फोटक असतात IED पद्धतीचे, इम्प्रोवाइज इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आपण म्हणूया IED स्फोटक, या सगळ्या स्फोटक पदार्थांना असेंबल करून शक्तिशाली बॉम्ब तयार करण्याचं जे प्रशिक्षण होतं ते एन्क्रिप्टेड सोशल मीडिया चॅनलवरून त्याचं प्रशिक्षण दिलं जात होतं. ही एक नवी बाब यंत्रणांना कळली आणि ती धक्का देणारी आहे, कारण फोन टॅप केले जातात म्हणून एन्क्रिप्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर होतो याची माहिती यंत्रणांना मिळत होती. आणि या 5 लोकांना अटक करण्यापूर्वी आणखी एका व्यक्तीला डॉक्टर इर्शाद याला अटक करण्यात आली होती आणि त्याच्या चौकशीमधनं काही काही थोडी थोडी माहिती ही यंत्रणांना मिळत होती. याच्या मागावर 6 महिन्यांपासून यंत्रणांचे बडे अधिकारी काम करत होते अशी माहिती मिळालेली आहे आणि यांच्या डिजिटल पाऊल खुणा मिळाल्या. हे तुम्ही लक्षात घ्या की या सगळ्या डिजिटल युगामध्ये टेररिस्ट मॉडेल सुद्धा कशा वेगळ्या पद्धतीनं काम करतात आणि जुने त्यांनी मेथडॉलॉजी, जुनी पद्धत काम करण्याची पूर्णपणे संपून नव्या पद्धतीनं ते काम करतायत, जेणेकरून त्यांचा मागमूस सिक्युरिटी एजन्सीजला लागू नये, ATSला लागू नये, IBला लागू नये, इंटेलिजन्स ब्युरोला, याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतलेली आहे. तरी सुद्धा तंत्रज्ञान इतकं वेगानं पुढे गेलं आहे की जर कोणी याचा आधार घेऊन काम करत असेल तर त्याचा सुद्धा पाठपुरावा म्हणा, त्याचा सुद्धा फॉलो सिक्युरिटी एजन्सीज कडून त्याच पद्धतीनं घेतला जातात. म्हणून डिजिटल पाऊल खुणा सापडल्या सिक्युरिटी एजन्सीच्या अधिकाऱ्यांना आणि त्यांनी एकेका व्यक्तीला अटक करायला सुरुवात केली. आधी आफताब कुरेशी आणि हा सुफियान अबू बकर जो कल्याण आणि मुंब्रामधला राहणारा होता, हा नवी दिल्लीच्या हजरत निजामुद्दीन रेल्वे स्थानकावरती कुणाकडून तरी शस्त्रास्त्र स्फोटकासाठी लागणारी साहित्य सामुग्री घ्यायला आला होता आणि त्याच वेळेला सिक्युरिटी एजन्सीजनी या दोघांना अटक केली. आणि दोघांना अटक केल्यानंतर एक अत्यंत महत्वाची माहिती मिळाली. हा जो ग्रुप होता भारतात काम करणारा अत्यंत खतरनाक, त्याचा मुखिया, त्याचा हेड दानिश या नावाचा होता. आशर दानिश हा रांचीचा राहणार आहे, झारखंडमधला. आणि याला टोपण नावाने म्हणा किंवा कोड लँग्वेज जी अंडरवर्ल्डमध्ये पूर्वी चालत होती आणि आता टेररिस्ट ग्रुपमध्ये चालत राहत आहे. CEO, गजबा आणि प्रोफेसर अशी नावं या कोण नावानंच आशर दानिश याचा उल्लेख बाकीचे त्याचे सहकारी करत होते. तुम्ही जर याचे लोकेशन्स पाहिले मित्रांनो तर तुम्हाला लक्षात येईल की हे कुठल्या कुठल्या राज्यात काम करत होते. म्हणजे कल्याण आणि मुंब्रा, म्हणजे तसं पाहिलं तर मुंबईतले हे दोन दहशतवादी आणि त्यानंतर आशर दानिश हा रांचीमधला जो मुखिया होता, यांचा कॅप्टन होता, मोहम्मद हौजाफिया तेलंगणामधला, कामरान कुरेशी हा मध्य प्रदेशमधला. मध्य प्रदेशमध्ये अशा प्रकारच्या सिमीच्या ऍक्टिव्हिटीज पूर्वी कधी काळी चालत होत्या, पण हे मुंबई, रांची, तेलंगणा आणि मध्य प्रदेश हे जे काही लोकेशन्स पुढे आले आहेत हे जास्त चक्रावून टाकणारे सिक्युरिटी एजन्सीजला. याचा अर्थ एकटा माणूस काम करत नसतो, हे रॅडिकलाइज युथ असतात, तरुण असतात, यांचं ब्रेन वॉशिंग झालेलं असतं जिहादसाठी, धर्माच्या नावावर दहशतवादी कृत्य करण्यासाठी. यांना पाकिस्तानी हँडलरकडून तीन महत्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या. एक तर वेपनचे डिझाईन्स कसे करायचे, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून त्याचं प्रशिक्षण, शिवाय ब्रेन वॉशिंग कसं केलं जायचं, रॅडिकलायझेशन कसं करून त्यांना आपल्या टोळीमध्ये, आपल्या गँगमध्ये, नेटवर्कमध्ये सामील करायचं, हा एक मुद्दा होता. आणि दुसरं IED सारखे भयंकर स्फोटकं तयार करण्याचं प्रशिक्षण सुद्धा या एनक्रिप्टेड सोशल मीडिया चॅनल्समधून त्यांना दिले जायचे. आता यातनं आणखी काही बरीचशी माहिती विस्तारानं सिक्युरिटी एजन्सीजला मिळेल आणखी चौकशी करून. पण त्यातल्या दोन महत्वाच्या गोष्टी अशा साधारणतः आपल्याला दिसतात, जे सूत्रांकडून जी माहिती मिळाली की 6 महिन्यांपासून पाळत ठेवली गेली, मी म्हणालो तसं, आणि डिजिटल पाऊल खुणा त्यांना मिळाल्या आणि त्यावरून त्यांनी तपास सुरू केला. पण यात आणखी दोन महत्वाच्या गोष्टी आपल्याला दिसते की त्यांना जे पाकिस्तानी हँडलरकडून ज्या सूचना दिल्या गेल्या होत्या त्या अशा होत्या की खिलाफत शैलीची संघटना तयार करा. आता ही खिलाफत शैलीची संघटना नेमकी काय आहे याच्याबद्दलची फार काही माहिती सूत्रांकडून मिळत नाही. आणि मग खिलाफत शैलीची संघटना तयार करून Ghazwa-e-Hind अंतर्गत तुम्ही देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी व्हायटल इन्स्टॉलेशनवरती अटॅक करा, हल्ले करा, मुंबईमध्ये दहशतवादी हल्ले करून तुम्ही घबराट पसरवा, हा त्यांचा मूळ टेररिस्ट लोकांचा हेतू असतो. आता साकिब नाचनची जी टोळी होती, मी पूर्वी सांगितली तुम्हाला या व्हिडिओच्या सुरुवातीला, त्याचा प्रभाव जर या दोन लोकांवर होता अशी माहिती एजन्सीजला मिळालेली आहे. याचा अर्थ काही काळासाठी हे नेटवर्क शांत बसलं असलं आणि पाकिस्तानी हँडलरकडून वारंवार सूचना येत असल्या तरी सुद्धा यांच्याकडून कुठलेही दहशतवादी हल्ले किंवा कारवाया होत नव्हत्या. भली पहलगामला टेररिस्ट अटॅक झाला असला तरी मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये जी काही ठिकाणं होती, औरंगाबाद म्हणा, परभणी म्हणा, कोंढवा पुण्यातलं, मुंबईमधले मुंब्रा, पडघा बोरिवली आणि मुंबईमध्ये मेन एरियामध्ये मुख्य ठिकाणी त्यांनी दहशतवादी हल्ले यापूर्वी केले होते. 2008चा सुद्धा दहशतवादी हल्ला प्रचंड मोठा होता, पण समुद्रमार्गे सगळे दहशतवादी, 10 दहशतवादी मुंबईमध्ये बधवार पार्कातून घुसले होते. आता या नव्या नेटवर्कचा अभ्यास महाराष्ट्राच्या ATSला सुद्धा करावा लागणार आहे, कारण गोष्टी सांगून होत नाही. अनेकदा हायकोर्टाला बॉम्ब उडवून देण्याची धमकी दिली जाते, कधी एअरपोर्ट उडवून देण्याची धमकी दिली जाते, पण तसं होत नाही. पण ज्यावेळी मुंबईमध्ये किंवा खास करून पुण्यामध्ये म्हणूया, कारण जर्मन बेकरी ब्लास्ट पुण्यात पण झाला होता, अशा गोष्टी ज्या वेळेला घडतात त्याची सुतराम कल्पना सुद्धा इंटेलिजन्स ब्युरोला नसते. जशी 26/11च्या बॉम्ब हल्ल्या, दहशतवादी हल्ल्याच्या बाबतीत आपल्याला म्हणावं लागेल, जर्मन बेकरी ब्लास्टच्या बाबतीत म्हणावं लागेल, मुंबईमध्ये ज्या 7 ट्रेन्समध्ये सिरियल ब्लास्ट झाले त्या संदर्भातही काही फार माहिती नव्हती. जर माहिती असती तर कदाचित हे धोके वेळीच ओळखून हा घातपाताचा डाव उधळला गेला असता. याचा अर्थ मला असं म्हणायचं नाहीये की सिक्युरिटी एजन्सीचे लोक काम करत नाही, क्राईम ब्रांचचे लोक काम करत नाही, ATSचे लोक काम करत नाही. ते आपापल्या पद्धतीनं काम करतात, पण बऱ्याचदा त्यांना दहशतवादी नेटवर्ककडून, टोळ्यांकडून चकवा दिला जातो आणि शेवटी त्यांना सुरुवातीची माहिती गोळा करण्यात सुद्धा अपयश येतं. पण काळ हा अत्यंत महत्वाचा यासाठी आहे की अजूनही मुंबई ही रडारवर आहे, दहशतवाद्यांच्या टार्गेटवर आहे. एक ग्रुप उद्ध्वस्त झाला, दुसरा, तिसरा झाला, तर चौथा, पाचवा एन नंबरचे अशा प्रकारचे मॉड्यूल तयार करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे आणि त्यांचा एकच लक्ष आहे की अशा पद्धतीच्या कारवाया करून भारताची आर्थिक स्थिती कशी डगमगेल, लोक इथले कसे किती घाबरतील आणि घबराट कशी पैदा होईल, तयार होईल आणि दहशतवाद्यांबद्दल एक मनामध्ये समाजाच्या लोकांच्या भीती कशी कायम राहील याचा प्रयत्न ते सातत्यानं करत आहेत. असं आपल्याला अनेक वेळा ज्या घटना मुंबईत, महाराष्ट्रात आणि देशात घडल्या त्यावरून आपल्याला असं सांगतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर आम्हाला माहिती कळवा, प्रतिक्रिया नोंदवा आणि तुम्ही जर आमचं हे NavaRashtra डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. या चॅनलचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी तुम्ही सातत्यानं व्हिडिओचे तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा, म्हणजे तुम्हाला त्याची माहिती सातत्यानं मिळत राहील. याशिवाय इंस्टाग्राम, फेसबुक आणि एक्स आमचं NavaRashtra डिजिटलचे सगळे हँडल्स तुम्ही त्याला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ आणि बाकी सगळी माहिती तुम्हाला सातत्यानं मिळत राहील. खूप धन्यवाद, नमस्कार.